युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या वार्षिक बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे.
युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त वार्षिक बैठक घेण्यात आली. या प्रसंगी महिला दिनाचं औचित्य साधून नारी शक्तीचा सन्मान करण्यात आला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव अध्यक्षपदी हुसेन बागवान, उपाध्यक्षपदी सानिया पठाण, कार्याध्यक्षपदी गौरी हादिमनी, सचिवपदी शिवकुमार दावणे, खजिनदारपदी धनेश्वरी स्वामी, मार्गदर्शक सोनाली कसबे, नियोजन प्रमुख अनिता भालेराव यांची निवड करण्यात आली. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे म्हणाले की, महिलांना जे न्याय, हक्क, अधिकार आणि आरक्षण मिळालं ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळं. म्हणून प्रत्येक महिलेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालावं आणि त्यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवावेत. या कार्यक्रमाला पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्व महापुरुषाच्या विचाराला अभिवादन. आज या ठिकाणी सर्व महिलांना या ठिकाणी महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण आज जमलेलो आहोत. मला एवढंच सांगायचं आहे सर्वांना की सतीचा युग होता आणि त्या सतीच्या युगामध्ये महिलांना म्हणजे त्याची इच्छा नसताना सती व्हावं लागत होतं आणि ते प्रथा मोडून काढली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. म्हणजे आज महिला कुठेही कमी नाही, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी आज काम करतात. जसं की अत्याचार अन्याय झाला, कुठं काय झालं तर महिला पेटून उठायची आज त्यांच्यात ताकद निर्माण झालेली आहे.
आपल्या संघटनेचे अध्यक्ष डोलारे साहेब, त्यांचं काम खूप मोठं आहे, पण लोकांना ते दाखवत नाही. काम कसं करायचं, माणूस हा कर्तृत्वाने मोठा होत असतो, तर ते त्यांच्या कृतीतनं आपल्याला दिसतं. कारण त्यांच्या संघटनेचा ज्या दिवशी वर्धापन दिन होता त्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रातनं लोक आली. कसं असतं, काम करायची पद्धत ही साखळीला साखळी कशी जोडायची आणि सगळे एकत्र कसं यायचं हे डोलारे साहेबांकडून शिकलं पाहिजे आपण.